विना माझा एक दिवस निघत नाही. रोज रोज तुला भेटावंसं वाटतं आणि इथं तुला मला भेटायला वेळ नाही. अहो जरा माझं ऐकून घ्या, मला नवा फोन घेऊन द्या. फुल आहे म्हणे बँकमध्ये बॅलन्स आणि नसेल तर लोन घेऊन घ्या.
काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग. माझं सारं तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
सोन्याचा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आज आपण पुन्हा भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आता तुम्हाला मी दाखवेन कुठे कुठे जाणार आहे ते. आणि आमचा निकू काय बोलतो ते बघा. काय बोलतो तू? हा बघा, याची मस्ती चालू आहे. खूप मस्ती करतो हल्ली. आणि सकाळपासून आंघोळ नाही केली. आणि बंगल्यावर गेलेला, तिथून काय खाऊ आणलंय. कुठे ठेवलंय कल्याणी खाऊ? काहीतरी खाऊ घेऊन आलंय कल्याणी. हे बघा, किंडर जॉयचा अख्खा बॉक्स आणलाय त्यांनी तिथून. तिथे खूप खाऊ आणले. काल मॉलला गेलेलो ना. आता आहे घरातच, बघू कुठे जायचं असेल तर संध्याकाळी निघू. चला नंतर तुम्हाला. आज आता गोट्या आल्या आमच्याकडं पत्रा चढवायला आणि प्रेम पत्रा चढवायचं काम चालू आहे. गाईस, तुम्ही बघू शकता कसे पत्र चढवतात तिथं. आणि वरती आमच्या घरावर काम चालू केलंय वरती, तिथे पत्र टाकायचे आहेत. गोट्या कुठे लपलाय का? हिरो आहे पाड्यातला, आदिवासी पाड्यातला हिरो आहे. हाय गाईज, आता आम्ही चाललो आहे हल्दीला तयारी करून. माझी तयारी आजची बघू शकता तुम्ही पूर्ण. आम्ही चाललो हल्दीला. निकू पण चालले. निकू कुठे चाललाय? निकू चाल. निकूला बघायचं आहे शैतान पिक्चर. तो शैतान पिक्चर अजून लागला नाही. कल्याणी तू पण येणार आहे का हल्दीला? आता आम्ही निघतो गाईज, आता आम्ही निघतो गाडी. चला निघूया गाडी घेऊन.
निकू, तू निघणार का नाही?
चला चला आता जातो, निघतो. खूप ट्रॉफिक पण असेल, बघूया पुढे. आता डायरेक्ट हल्दीतच भेटू आपण. कल्याणी चाल पण आलेला आहे. निकू कुठे चाललो आपण? शैतान पिक्चर ना, आपण हल्दीला चाललोय आता. तिथे मामा असं पण आले असतील, चल. चला निघूया आता आपण.
आता आम्ही पोहोचलो हल्दीत, आतमध्ये आलो ते.
प्रेम मी करते सांगू शकत नाही, तुझ्या विना माझा एक दिवस निघत नाही. रोज रोज तुला भेटावंसं वाटतं आणि इथं तुला मला भेटायला वेळ नाही. अहो जरा माझं ऐकून घ्या, मला नवा फोन घेऊन द्या. फुल आहे म्हणे बँकमध्ये बॅलन्स, आणि नसेल तर लोन घेऊन घ्या.
काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग, माझं सारं तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. हे सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण
आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
नानी नानी सगळे आमच्या पापड्या खात घेतल्यात. यांचं बघा.
सगळे भेटलेत आम्हाला आता. त्यांचा डान्स चालू आहे. ए मावशी चल जाता हो. नाही निघाल्यात. फुल मटण खाली हवी. मटण शिजलेला का? मटण शिजलेला का? आता आम्ही सर्वजण निघालोय. इथे खूप अंधार आहे, काय जाऊ बरोबर नाही ना. निकू जेवायला आलोय बघा सर्वांना. बघा आम्ही आलोय, मी, कल्याणी आणि निकू. आले आले आणि सुरुवात केली आज पण हॉटेलमध्ये.
घाण करशील ना का?
हे बघ निकू, इथं बघ काय मागवले जेवण. पापड, चिल्ली, जिरा राईस, दाल तडका. आता जेवतो, तुम्ही पण या.
इस, इसको पकड़ के बोल दो. नहीं, इसको बोलो.
निकू जवळ खायला चालू आहे. मटण सोडून भाजीने जेवायला आले. निकू
मटन नाही पटला तुला? भाजी पाहिजे होती. कशी लागते? डॅडूला सांग, ब्लॉक मध्ये बघून सांग.
तू ह्याला निंबू आणि निंबू खात घेतले. हात याचा निंबू तोंडात.
आता आमचं जेवण झालंय सर्वांमधनं, जेवण आम्ही निघालोय. निकू तू निकू पण जेवलाय, मटण सोडून भाजीने जेवायला. आणि कल्याणीचं तर आवडतंय सर्वांना.
सर्वांना.
चला आता निघूया, आता निघूया घरी. गाईज आम्ही आलो आईस्क्रीम खाण्यासाठी, आता बंद आहे आईस्क्रीम खायला. तेव्हा साडू पण आल्यात.
बंद झाला का?
बंद झाले आईस्क्रीम. कसा काय आता
आता डोंबिवलीला जाऊ मग.
जायचा? हा चला मग. आताच आम्ही घरी पोहोचलोय हल्दीतून, तिथून गेलो जेवण्यासाठी आणि आताच घरी आलोय. आता आमचा निकू काय बोलतोय बघा तुम्ही.
सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.
Good night.
Good night.